नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मावा न वापरता गाजरचा हलवा तयार करतोय, ते सुद्धा एकदम घरच्या साहित्यामध्ये आणि कोणीही बनवू शकेल असा. तर इथे बघा आपण गाजर स्वच्छ असे धुवून घेतोय. एक दोन वेळा गाजर स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तर इथे बघा मी छान चोळून चोळून गाजर सगळे धुवून घेतलेत. आता आपण ह्याच्यावरचं जे साल आहे ते थोडंसं काढून घेऊया. तर मी इथे सोल्याच्या साहाय्याने हे काढून घेते. तर अजून असंच एक सोल्या माझ्याकडे दुसरा आहे. तर तुम्ही अशा दोन्ही प्रकारचे सोल्या वापरू शकता. आणि जर तुमच्या घरात ह्या दोन्ही वस्तू नसतील तर तुम्ही विळीवर सुद्धा ह्याच्यावरचं जे साल आहे ते काढू शकता तुम्ही. तर बघा इथे मस्तपैकी मी अशी सगळी वरची साल आहे ती काढून टाकते. तर हा दुसरा पण मी सोल्या वापरला आहे बघा. तर ह्याने सुद्धा छान असं साल निघते आणि सालं किती मस्तपैकी निघाली आहेत ती बघा. तर ही मी एका झाडाच्या मुळात टाकणार आहे, कारण असंच सगळा भाजीपाला जो येतो तो सगळा मी झाडांच्या मुळात टाकते, म्हणजे तेवढं खत होतं त्यांना. आता बघा हे गाजरची सगळी आहेत ती मी अशी मस्तपैकी किसनीवर किसून घेतली आहेत. मला किसनीवरच किसलेली आवडतात. तुम्हाला जर असं कुकरमध्ये पण डायरेक्ट छोटे छोटे तुकडे करून गाजरचा हलवा बनवतात तर तसं आवडत असेल आणि नंतर स्मॅश करायचा तर तसंही तुम्ही करू शकता. पण आमच्याकडे किसलेलंच गाजर आवडतं म्हणून मी गाजर किसून घेतलं आहे. आणि इथे चार चमचे मी तूप टाकले पॅनमध्ये आणि छान असं गाजर मी बघा तुपात परतून घेते. तर गाजर पण किती छान दिसते बघा, लाल लाल एकदम. आणि मस्तपैकी आपण पूर्ण गाजर हे तुपात चांगलं असं परतून घेतलंय बघा. आता आपण ह्याच्यात दूध ओतूया. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी बेल दिसते तर ती बेल पण दाबायला विसरू नका तुम्ही, म्हणजे माझे नव नवीन जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर इथे बघा आपण दूध टाकले आणि तेही छान असं मिक्स करून घेतलं आहे गाजरमध्ये. तर इथे असं आपलं दूध व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मी अगदी दोन मिनटासाठी ह्याच्यावर झाकण ठेवले की गाजर चांगलं जरा शिजू दे म्हणून. आणि मस्तपैकी आपण दुधात बघा गाजर शिजवून घेतोय इथे, कारण ते शिजलं पाहिजे, असं कच्चं राहिलं तर चांगलं नाही लागत. आणि आपण मावा नाही वापरणार आहोत, तर मी दोन तीन दिवसाची दुधाची साई साचवून ठेवलेली तर ती टाकते ह्याच्यामध्ये. एकदम फ्रेश साई आहे बघा. तर सगळी साई मी गाजरच्या हलव्यामध्ये टाकली आहे आणि ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेते मी. आणि आता थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर इथे बघा असं व्यवस्थित पहिली आधी साई मिक्स करून घेऊया. ह्याच्यात जर तुम्हाला लाल कलरचा फूड कलर पाहिजे असेल तर तो तुम्ही टाकू शकता. मी टाकला नाही आहे कारण मला नॅचरलच पाहिजे होतं. तर इथे बघा आपण चांगला पुन्हा गाजरचा हलवा जो आहे तो ढवळून घेतलेला आहे. थोडा कलर चेंज झाला आहे कारण दूध पांढरं असतं आणि गाजरचा कलर असतो लाल, त्याच्यामुळे थोडासा कलर गाजरचा चेंज झाला आहे.
थोड्या वेळानंतर तो व्यवस्थित होईल. हे दूध जे आहे किंवा साई जी आहे ती पूर्ण त्याच्यात अशी सोप करून गेली, सुकली की नंतर गाजर व्यवस्थित दिसायला लागेल. इथे बघा आपण थोडीशी वेलची पावडर टाकली आणि तीही व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. आणि जेवढं तुम्हाला गोड पाहिजे तेवढी तुम्ही साखर वापरू शकता याच्यात. तर आमच्या घरी जेवढं गोड लागतं तेवढी मी साखर ह्याच्यात टाकली आहे आणि तीही व्यवस्थित अशी ढवळून घेते. आणि हे पूर्ण जसं दूध आटेल ह्याच्यातलं आणि हा हे जे गाजर आहे ते एकदम सुक्खं होईल तेव्हा मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे याच्यामध्ये. जे काही घरात असतील ड्रायफ्रूट्स ते तुम्ही टाका. माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी टाकले आहेत बघा. जे असतील ते टाकायचे, नसतील तर नाही टाकलात तरीसुद्धा चालू शकतं. गाजरच्या हलव्यामध्ये काय किंवा टेस्टमध्ये कोणताही फरक नाही होणार आहे, त्याच्यामुळे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालते, तरीसुद्धा गाजरचा हलवा छान होतो. तर इथे बघा आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आहेत, पूर्ण दूध ह्याच्यातलं सुकलं आहे, सोप झालं आहे त्या गाजरमध्ये आणि छान असा हलवा तयार झालेला आहे बघा. इथे माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि मी एवढी छान रेसिपी दाखवली आहे त्याला जाता जाता एक लाईक नक्की करा आणि माझा व्हिडिओ पूर्ण वॉच करा. आणि thank you for watching.